वधू B.Com, M.Com, Fashion Designer, MBA in HR. Job Assistant HR manager. Income 7 lakh वार्षिक उत्पन्न. राहणार कल्याण, मुंबई. नमस्कार सगळ्यांना. Mahesh Pathre यांच्यासोबत मंगल विवाह स्टुडिओत तुमचे स्वागत आहे. दामोदर या मुंबईतील हुशार आणि कर्तृत्ववान वधूला भेटा. 11 एप्रिल 1996 रोजी रात्री 11 वाजून 17 मिनिटांनी भिवंडीत तिचा जन्म झाला. तिची उंची 5 फूट 1 इंच असून वजन 50 किलो आहे. तिचा रक्तगट ए पॉझिटिव्ह आहे. शैक्षणिकदृष्ट्या दामोदर हिने B.Com, M.Com केले असून तिने HRमध्ये MBAसह फॅशन डिझायनिंगचे शिक्षण घेतले आहे. व्यावसायिकदृष्ट्या ती असिस्टंट HR manager म्हणून काम करत असून तिचे वार्षिक उत्पन्न 7 लाख आहे. सध्या ती कल्याण, मुंबई येथे वास्तव्यास आहे. दामोदर ही वैश्य वाणी कुटुंबातील असून ती मूळची पडघा येथील रहिवासी आहे. ती मांसाहारी असून मराठी बोलते. ती अशा जोडीदाराच्या शोधात आहे जो चांगला दिसणारा, स्वतःची कमाई करणारा, सुव्यवस्थित, मेहनती आणि कुटुंबाभिमुख असेल. मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि कल्याण या ठिकाणांना प्राधान्य देण्यात आले आहे. तिच्या कुंडलीतील तपशिलांमध्ये गोत्र कश्यप, राशी मकर, नक्षत्र उत्तराषाढ यांचा समावेश आहे. ती परदेशात जाणे पसंत करत नाही. दामोदर अशा कुटुंबातून आली आहे जिथे तिचे वडील आणि भाऊ दोघेही व्यावसायिक आहेत, तर तिची आई गृहिणी आहे. We work in the matrimonial service provider field with passion and a personal touch. नातेवाईक कोडलेकर, खडकबाण, शेटे, बिडवी, तांबोळी. Mangal Vivah Studio with Mahesh Pathre YouTube channel. बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला दामोदरच्या प्रोफाईलमध्ये स्वारस्य असल्यास व्हॉट्सॲपवर 9869478808 आमच्याशी संपर्क साधा. Mahesh Pathre यांच्यासोबत मंगल विवाह स्टुडिओमध्ये आम्ही तुमची परफेक्ट मॅच शोधण्यात मदत करण्यासाठी समर्पित आहोत. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, लाईक बटण दाबा आणि.